अरे बापा, मस्त लिंब लागले रे याच्या घरी तर, रामभाऊच्या घरी. बाप्पा बाप्पा बाप्पा, सीताफळ आहे, बंबाळ आहे, चांगलं बनच आहे याच्या घरी. दोस्तीच लावा लागते या संघात. आहे का रामभाऊ घरी रे?
हो, आता आलो वावरातून. ये ये ये.
मस्त बसला बा आरामात, मी वावरात गेलो वाटते.
हो, वावरातून आलो बा आता.
हो काय, मी आलो रे वावरातून.
हो.
काय मग, कसा गेला पोळा?
पोळा तर चांगला गेला. आता पोळा तर लय चांगला गेला का.
कसा काय?
अरे झडत्या फडत्या सरे लोक ऐकू राहिले बा, तो आलं तर. हा.
हो, झडत्या गिडत्या म्हटलं, म्या म्हटलं जुवा गिवाच म्हटलं का आपण पत्ता नाही पकडला हात यंदा. आपल्या झडत्याच गाजल्या जिकडे तिकडे. आणि तुला माहित नाही का आपण कलाकार लोक आहो ना.
कलाकार आहे.
तूच किती सूर लावून गाणं म्हणतो बढिया.
हो.
हा?
हो.
बरं, हे घे खा. चिवडा आणला तुझ्यासाठी, चिवडा आहे. अरे उपास गिपास नाही ना तुले?
नाही नाही, उपास गिपास नाही.
हे घे, नसन तरी खाय, फराळाचा होय. हे सोन पापड्या हाय, हे बाय, खाय खाय खाय.
अरे बाबा, चांगलाच आणला का तो आता?
खाय. वा, तुझ्यासाठी नाही आणू तो कोणासाठी आणू रे? हे घे, बिस्किटचे पुडे आहे हे. एवढंच काय, तुझ्यासाठी तंबाखू तू नाही आणला म्हटलं. हे घे, हे काय ना बिस्किट.
हम्म हम्म.
हे घे सोनपापडी खा.
हम्म हम्म.
खा खा खा.
बापा, बापूजी आज तर लय बरोबर आहे चालू सोबत्याची बापा.
सोबत्याची वरवर म्हणजे मी नाही करीन तर कोण करन मा सोबत्याची वरवर? वहिनी, मजा काय काय सोबती होय ना ते. बरं, मी काय म्हणतो वहिनी,
हा.
सकाळचे स्वप्न खरी असते कायची?
खरी असते म्हणते बा, 5 वाजताचे स्वप्न खरे असते.
5 वाजताचे खरी असते?
हो.
हो काय? मले भल्लं स्वप्न पडलं सकाळी 5 वाजता.
अरे बापरे, तुझ्यासारखे तर लय वाटी लावले हा.
ए बाबा, मजाक करून राहिलो, तू खाय. मी याच्यासाठी आणलं ते, तुला खरं सांगू काय? आता आपली पोळा झाला, पोळ्याच्या करीले आपण नाही काय मस्त पहिले काय करत जाऊ, पार्टी करत जाऊ भज्याची, मस्त गावरानी राय आपल्या जवळ, आहे का नाही?
हो.
खरी गोष्ट आहे.
हो.
आपण ते धंदे बंद केले आता पिण्या खाण्याचे. आता मी काही गावात आलो नाही पोळ्याले, बरोबर?
हो.
म्हणून म्हटलं बा, आपला रामहरी भाऊ आहे, रामभाऊ, चला बा जरासा खाले न्या, थोडासा चिवडा गिवडा खा, मी खातो तुझ्या संगात, जराशी टिंगल करा म्हणून पहिले मजाक केली. तर आता तू चोपडा चापडा दिसून राहिला, तू काय मरतो बे?
हो.
हे? मला दोन कामं होते, एक काम सांगितलं मी तुले.
हो.
आणि एक अजून काम आहे. आपल्या घरी गणपती बसून राहिला ना?
हो हो.
आज आपल्याला ठेवायचा भजनाचा कार्यक्रम. तू हे मला भजनातला प्युअर यार.
हो.
तुझा आवाज कसा आहे, पाचव्या आपल्या कसा मूळ स्वरातून का दोन मध्ये असला तरी पंचमात जातं, मध्यमात जातं, पाचवा स्वर काळी पाच तर तुला काहीच नाही वांग कुसमी लागत.
हा. हो.
म्हणून तुले म्हटलं का आपल्या घरी आज भजन आहे. कोणतं भजन म्हणशील मग?
हो.
अरे गिरे गिरे ग्रामों में चलो ना जरा, तब इत होगा गाव पुरा, तब इत होगा गाव पुरा.
हा, येले म्हणते गाणं. पण एक सांगू तुले, तुझा आवाज बी सुपर आहे भाऊ, तू गाणं सुपर, भजन बी सुपर म्हणत, पण ते असे ना असे हात कायले करतो बे तू? इतरेपणा कायले करत असतो? सुद्धा दिसते का ते? ए करतो का स्वर कुकडे जाते आणि काय कुकडे जाते, ताल कुकडे जाते त्यानं वर आपला ते भेवीत हो गाय गावे पुरा काय लेका मळक्यासारखा करतो असा असा.
अबे का निरा का चेष्टा करासाठी आला का बे तू बी इथं बे? आ?